अज्ञात वाहनाला पाठीमागून रुग्णवाहिका धडकून दोघांचा मृत्यू तर पाच जण जखमी झाल्याची घटना समृद्धी महामार्गावर हडसपिंपळगाव शिवारात बुधवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास घडली. समीर मोहम्मद वय सत्तावन्न वर्षे राहणार बिहार व अमिना खातून वय बावन्न वर्षे राहणार बिहार अशी अपघातातील मयतांची नावे आहे. तर प्रकाश विक्रम पाटील वय पंचेचाळीस वर्षे राहणार नाशिक, मोहम्मद इम्तियाज वय चाळीस वर्षे राहणार बिहार, गुलाबसा खातून वय वीस वर्षे राहणार बिहार, सचिन रामदास करे वय बेचाळीस वर्षे राहणार नाशिक, हासिब समीर मोहम्मद वय चौतीस वर्षे राहणार बिहार हे या अपघातात जखमी झाले आहे. या घटनेबाबत पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार समीर मोहम्मद या रुग्णाला घेऊन त्याचे नातेवाईक रुग्णवाहिका क्रमांक एम एच पंधरा ई एफ शून्य शून्य एकोणनव्वदने नाशिक येथील रुग्णालयातून हलवून पटना येथील एम्स रुग्णालयात दाखल करण्यासाठी बिहारकडे निघाले होते. बुधवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास समृद्धी महामार्गावर हडसपिंपळगाव शिवारात अज्ञात वाहनाशी पाठीमागून रुग्णवाहिकेची धडक झाली. अपघातानंतर महामार्ग पोलीस विभागाचे हेड कॉन्स्टेबल सचिन पाटील शेख, महामार्ग सुरक्षा बलचे शिवाजी बेळे, किरण लोहार, दिनेश कोल्हे, वैजापूर पोलीस ठाण्याचे किरण गोरे, भोजने जटाळे यांनी तातडीने वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात जखमींना दाखल केले. तिथे वैद्यकीय अधिकारी यांनी समीर मोहम्मद व अमिना खातून यांना तपासून मृत घोषित केले, तर अन्य जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर प्रकरणात हासिब यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार किरण हरिश्चंद्र साळुंके राहणार अंबड या रुग्णवाहिका चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलीस करीत आहेत.